हॅलो फ्रेंड्स, मग मजेत आहात ना सगळे? आज मिसळ करायची ठरवली, पण उठायला खूपच उशीर झाला, म्हणून लोखंडाची कढई घेतली, तेल, जिरे, मोहरी, कांदा घातलाय, लसूणची पेस्ट घातले. लसूण अद्रकची पेस्ट छान लागते. टमाटे घातले ते एक, आणि ते पण चांगले असे भाजून घेतलेले आहेत. त्यामध्ये थोडं मीठ घालायचं, म्हणजे टमाटे लवकर सॉफ्ट होतात आणि भाजले जातात. आता तिखट घालायचं आहे दोन चमचे लाल तिखट आणि दोन चमचे काळं तिखट घातलं आहे. हळद घालायची आहे थोडीच आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला ग्रेव्हीसारखं करण्यासाठी आपण त्याला चांगलं स्मॅश केलेलं आहे झाराच्या साह्यानंच, म्हणजे हे ग्रेव्हीसारखं तयार होतं आणि मस्त लागतं टेस्टला. तुम्ही पण अशाच प्रकारे करता का? बघा लगेचच ते स्मॅश पण झालेलं आहे. मला काय झालं, उशीर झाला होता त्यामुळं गडबड झालेला नाश्ता करायला, म्हणून मी उसळ पटपट घालून घेतली. मोड आलेली उसळ आहे. आता ती दोन मिनटं तेलात चांगली भाजून घ्यायची, म्हणजे लवकर शिजते. तुम्हाला पण उठायला उशीर झाला तर तुम्ही नाश्त्याला काय बनवता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता गरम पाणी घालून घेतलं आहे, म्हणजे लवकर तयार होते. गरम असं उकळलेलं कडक पाणी घातलं ना कलर पण खूप छान येतो. आता बघा लालसर कलर छान आलेला आहे. परत सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. लगेचच उकळी येते. आता मी इथं घरी तयार केलेला मिसळ मसाला घातला आहे. तुम्हाला पण रेसिपी हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, नक्की जाऊन ट्राय करा. मीठ घालायचं आहे आता चवीनुसार. आपण कांदा आणि टमाटे भाजताना पण मीठ घातलं आहे, बघून मीठ घालायचं आहे. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे करता का ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मिसळ अप्रतिम झालेली, सर्वांना खूपच आवडली. आता याला खळखळ उकळी आलेली आहे. चला तर मग चमचमीत झणझणीत मिसळ नाश्त्याला एन्जॉय करूया. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की करून बघा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा आणि खात राहा.